हे जे काही आपण दरवर्षी एक बोलतो ना उत्सवाप्रमाणे साजरं करतो SPL, आणि त्या SPLमध्ये खेळण्याची संधी मला मिळाली, कारण अशा स्पर्धांमध्ये खेळूनच आपण आपल्या नवीन मुलांना तयार करू शकतो आणि त्यांच्याबरोबर मला खेळण्याची संधी मिळते. आणि मी अजून आपली शीर कुणबी युवा प्रतिष्ठानची क्रीडा समिती आहे त्यांचे आभार मानेन की जे नियोजन आहे उत्तम असतं, जेवणाचा बंदोबस्त, येणारा असा कोणताही खेळाडू नाही की जो नाराज होऊन जातो. त्यामुळे मी म्हटलं की हा जो आजचा दिवस आहे हा आपण एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा करतो. आणि स्पर्धेबद्दल बोलायचं, SPL असलं की माझी ही सलग तिसऱ्यांदा मी फायनल खेळतोय 5 पर्वामध्ये, कारण कदाचित SPL हे मला लकी आहे असं म्हणावं लागेल. अजून आमची जी टीम आहे मैत्रीबंध, अजित ठोंबरे हा एकमेव असा माणूस आहे जो बोलतात ना सगळ्यांनी एक होऊया, एकत्र खेळूया, कदाचित त्याच्यातून आजचंही आमची ट्रॉफी आली आहे. आमच्यामध्ये असं खेळायला असं कोण नाही मोठं, शैलेश आणि मी सोडलं तर बाकी सगळी नवीन मुलंच आहेत, पण ते नवीन मुलांना एकत्र बांधून त्यांच्या जोडीला सचिन ठोंबरे सर असतील, निलेश ठोंबरे सर असतील, वहिनी असेल, त्या सगळ्यांचं जे योगदान आहे कदाचित त्या योगदानाचंच फलित म्हणून आज आम्ही हे विजेतेपद जिंकू शकलो. त्यासाठी मी पुन्हा आपल्या सगळ्या खेळाडूंचा आभार मानेन आणि मला जे आजचं हे उत्कृष्ट फलंदाज मिळालं त्याबद्दल मी परत एकदा कमिटीचे आभार मानतो. Thank you.
धन्यवाद सर. एक मिनिट थांबा जरा. मित्रांनो, संदेश मते यांच्याकडे खूप मोठा अनुभव आहे क्रिकेटचा आणि त्याच अनुभवाला पणाला लावून आज त्यांनी विजेतेपद पटकावलेलं आहे. समोर सगळे बरेचसे खेळाडू आहेत गावातले जे अपकमिंग क्रिकेटर होणार आहेत, तर त्यासाठी तुम्ही काय मंत्र द्याल की कोणत्या पद्धतीने मैदानात वावरलं पाहिजे, कोणती शिस्त आपल्याला लागली पाहिजे? तर तुमचा अनुभव त्यांच्यासमोर तुम्ही थोडं शेअर केला तर बरोबर, कारण शैलेश टोंबरे जर काय शेअर करणार नाही आहेत, ते बॅटनी शेअर करतात सर्व, त्याच्यामुळे तुम्ही बोललात तर बरं होईल.
शीर तालुक्यामध्ये शीरचं नाव तुम्ही ना एकदम अग्रस्थानी घेतलं जातं. तालुक्यात कदाचित 3-4 टीम मोठ्या ज्या आहेत त्याच्यामध्ये शीरचं नाव घेतलं जातं. ते प्रामुख्यानं शैलेश ठोंबरे असेल, नितेश ठोंबरे असेल, त्यांच्या साथीनं का होईना पण माझं नावही तिथं जोडलं जातं. मागची 10-15 वर्ष मी आणि शैलू एकत्र आहे. त्यामुळे कसं होतं माहिती आहे, तुम्ही जेव्हा मैदानात असता तेव्हा एकजूट तुमची दिसली पाहिजे. मेन असतं तुम्ही एकजूट दाखवणं. तुम्ही बाहेर किती मोठे खेळाडू असता पण जेव्हा मैदानात जाता, लहान असू दे मोठा असू दे, मैदानात कोणताही आरडाओरडा न करता जर तुम्ही एकत्र खेळलात, हे नवीन येणारा खेळाडू, तुम्हाला जेवढं शिकता येईल तेवढं शिकण्याचा प्रयत्न करायचा. कारण तुमच्याबरोबर शैलेश ठोंबरे सारखा खेळाडू आहे जो आजच्या घडीला ओपनचं क्रिकेट खेळतोय घासपाडासारख्या गावामधून, आपल्या आज कोपरीला तो खेळला. ही आपल्यासाठी ना अभिमानाची गोष्ट आहे की तालुक्यामध्ये असा एक आपल्याकडे खेळाडू आहे ज्याच्याकडे जो बोलत नाही पण मैदानात असेल ना तुमच्याबरोबर तर अर्धी लढाई तुम्ही जिंकता. त्यासाठी तुम्हाला मारायची गरज नसते, तो एकटा वन साईड असतो. त्यामुळे नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मैदानात याल, मैदानाची शिस्त महत्त्वाची असते. दुसरं म्हणजे तुम्ही जे बरोबर आहात एकत्र राहण्याचा प्रयत्न नेहमी करा, कारण तुम्ही जे ग्रुप करून वेगवेगळे राहता ना, ग्रुपनं काय होतं माहिती आहे, तुमचं फाटाफूट असते. जेव्हा तुम्ही एकत्र असाल, एकत्र बसाल, खेळाल, आपण काय सोनं वाटत नाही मैदानात असतो तेव्हा, पण जी तुमची एकजूट असते ना, ती एकजूट तुम्हाला मोठं करते. त्यामुळे मी तुम्हाला एक हे सांगेन की एकजुटीनं तुम्ही राहा, एकजूटच तुम्हाला मोठे करेल.
धन्यवाद सर. आपला आपला किमती असा जो अमूल्य ठेवा तुमच्याकडे आहे क्रिकेटविषयीचा, तो तुम्ही शेअर केलात. मित्रांनो, त्याने खूप चांगली माहिती दिली की जो क्रिकेटर असेल किंवा ज्या नाव कमवण्यासाठी एका एका दिवसामध्ये किंवा एका रात्रीमध्ये आपण नाव कमवत नाही, त्यासाठी त्याची गेली 10 ते 15 वर्षाची मेहनत असते. शैलेश टोंबरेला काय उगाच बनलेलं नाही, त्यामागसाठी त्याची मेहनत आहे. संदेश मते किंवा असेल नितेश टोंबरे असेल आणि त्याच्या मागे मागे जाणारे ओंकार टोंबरे असेल, दर्शन टोंबरे असेल किंवा गावातले जे जे खेळाडू बाहेर खेळतात ते. तर मित्रांनो, ज्या ज्यावेळी अशा लोकांच्या काही गोष्टी पोस्ट पडतात सोशल मीडियावरती.